निधी नाही, अरे निधी नाही, आमची देयके, आमची देयके, शासकीय संघटनेचा.
कोण बोलतंय?
शासकीय ठेकेदार संघटनेचा, शासकीय ठेकेदार संघटनेचा.
आमच्या मागण्या, अरे आमच्या मागण्या.
तीन चार वर्ष बर गेली तीन चार वर्षापासून शासनानं आमचे प्रलंबित बिलं जे शासनाकडे बजेट नसल्यामुळं आमचे थांबलेले आहेत, ते प्रलंबित बिलं वारंवार वारंवार आम्ही शासनाकडे म मदत मागून, आंदोलन करून, जागरण गोंधळ करून आम्ही आमचे देयकं मागण्यासाठी प्रयत्न केला, परंतु हे सरकार इतर लोकांचा लाड पुरवत आहे आणि जे ठेकेदार शासकीय संघटने ठेकेदार आहेत या लोकांना त्यांचे केलेली गुंतवणूक, त्यांचा केलेला खर्च देण्यापासून वंचित ठेवत आहे. या सरकारनं यांच्याकडे पैसे नसतील तर श सरळ सांगावं, काम बंद करावं आणि या कामातून तुमची राहिलेले बिलं आम्ही देण्यास तयार आहोत असं सांगावं. हे सरकार आणि स्थानिक लोकप्रतिनिधी वरचीवर कामं नवीन नवीन काढले जातात आणि ते कामं करण्यासाठी आम्हाला भाग पाडतात, पण जुने आमचे देयकं जे थांबलेले, जे थकीत बि बिलं आहेत ते देण्यात हे सरकार काही कामानिमित्त टाळाटाळ करतं. बजेट नाही, निधी असा नाही, तसं नाही, सा कारण टाळाटाळ करून गेली तीन चार वर्षापासून आमचे बिलं थकलेले आहेत. या प्रशासनानं आमचे बिलं नाही दिल्यास आम्ही काम बंद आंदोलन करू असा इशारा आम्ही यापुढे देणार आहोत.
महाराष्ट्रातील सर्व ठेकेदार मंडळी, म्हणजे ठेकेदार पी डब्ल्यू डी असू द्या, इरिगेशन असू द्या, जलजीवन असू द्या किंवा नगरपालिका असू द्या, कुठल्याही सर्व बांधकाम विभागाचे सगळे कामाचे देयके गेले चार वर्षापासून म्हणजे कॉन्ट्रॅक्टदाराची फक्त चेष्टा केली जाते. सात टक्के, तीन टक्के, पाच टक्के म्हणजे बजेट दिलं जातं. गेल्या व या वर्षात तर फक्त दसरा दिवाळीच्यामध्ये सात टक्के बजेट दिलं होतं, पुन्हा दिवाळीला एक रुपया दिला नाही आणि मार्चमध्ये फक्त सात टक्के बजेट दिलं, तीन टक्के दिलं, काही दिलं, काही ह्याला तीन टक्के दिलं. तर हे जे करत असताना शासनाने यापुढे जर त्यांना एकतर पहिल्यांदा पूर्वीची जी प्रलंबित बिलं आहेत ती सगळे अगोदर नील करावेत आणि त्याच्यानंतरच निविदा काढावेत. आणि निविदा काढत असताना सुद्धा त्या फक्त बजेटमध्ये आमदार असू द्या, खासदार असू द्या किंवा आपलं मंत्री असू द्या, ह्यांना खुश करण्यासाठी ह्यांच्या मतदारांच्या निवडणुकीच्या तोंडावर ह्यांना ब निधी दिला जातो, बजेटमध्ये कामं मंजूर करून दिला जातो, पण त्याला निधी उपलब्ध नसतो. तर बजेटमध्ये जशी कामाची तरतूद केली जाते तसेच पन्नास टक्के कमीत कमी त्याला निधीची तरतूदसुद्धा त्यावेळेसच केली पाहिजे. कारण त्यावेळेस कोटीचं काम असेल तर एक लाखाची फक्त तरतूद केली जाते. हे असं न करता शासनाने इथनं पुढं पैशाचा विचार करूनच बजेटही करावी आणि इतर लोकांचे जे काय अनुदानं किंवा तुमचं लाड केले जातात हे लाड थांबवून पहिल्यांदा जे आम्ही सगळे ठेकेदार मंडळींनी काम करत असताना कुणी कर्जदार आहेत, सगळे सगळे कर्जदार झालेले आहेत, तसेच प्रायव्हेट लोकांचे घेतलेले आहेत, कामगारांचे पैसे देण्यासाठी पैसे नाहीत, लेबरचे पैसे देण्यासाठी पैसे नाहीत, स्टाफचंही नाही, बँकेचे थकीत निघलेत, सिबिल खराब झालेत, कुणी प्रायव्हेटमध्ये सुद्धा पैसे, कुणी बँका तर सोडा सोडा, पण प्रायव्हेटमध्ये सुद्धा कुणी एक रुपया द्यायला तयार नाही. एवढी शासनाने कॉन्ट्रॅक्टर मंडळींशी हाल केलेले आहेत. तर हे करत असताना इथनं पुढं शासनाने आमचे त्वरित बिल देण्याचं करावं. कमीत कमी कमीत कमी पन्नास टक्के तरी पन्नास टक्के बिलं तरी आत्ता दिले तर पुढं काम करू शकू आम्ही.
शासकीय ठेकेदार संघटनेचा, शासकीय ठेकेदार संघटनेचा, आमची देयके.